तू ये म्हशीच्या मागे, ते म्हशी, ती या तीन, त्या तीन, त्या दोन, त्यांच्या मागे नाही ना, तिथे एक म्हशीच्या मागे.
गुड मॉर्निंग पोरांनो, कसं आहे तुम्ही सगळं? तर तुमचा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला माहीतच असणार, मी कालपासून ना, म्हणजे काल होता एक जानेवारी आणि मी ठरवलं होतं एक जानेवारीपासून मी चालू करणार माझी डेली व्लॉगिंग. तर आज आहे दुसरा दिवस. म्हणजे आपण मी म्हणजे अशी एक सिरीज चालू करणार आहे की ज्यामध्ये मी दाखवणार दोन हजार सव्वीसच्या पडावर काय होणार आणि काय नाही, म्हणजे काय काय गोष्टी होणार. जसं की तुम्ही कालचंच धरू शकता की काल मी सकाळी सुमारे आठच्या दरम्यान उठलो होतो, आठ की साडेसात. आणि सकाळी मी बाहेर निघल्यावर बघत होतो की पाऊस पडतो यार. दोन हजार सव्वीसचा पहिला दिवस आणि पाऊस पडत होता. तर अशा अशा काही गोष्टी होणार आहेत दोन हजार सव्वीसमध्ये ज्याचा आपण कल्पना पण नाही करू शकत. तर पाहूया काय होतं आणि काय नाही. तर आजच्या या व्लॉगसाठी आपण चालू करूया. आणि तुम्ही जर कालचा व्लॉग नसेल बघितला असेल तर तो पण बघून घ्या. तो थोडा मी हिंदीमध्ये पण बनवला आहे, तर त्या गोष्टी तुम्ही थोडा ॲडजस्ट करून घ्या प्लीज. आणि एक गोष्ट आहे नक्कीच की मी काही व्लॉग हिंदीमध्ये बनवणार, म्हणजे एकदम पूर्णपणे नाही, काही काही. आणि म्हणजे जी आपली संस्कृती आहे ती मी पूर्ण देशात पसरवण्याचा प्रयत्न करतो. तर या गोष्टीवर तुम्ही एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून टाका. आणि पाहूया आजच्या व्लॉगमध्ये काय काय होतं. आणि आता पण सध्या तर मला जायचं आहे माझी गाडी सर्व्हिस करायला तर मानकोली नाक्यावर. आता वाजलेत किती, साडे दहा वाजलेत. बघतो मी अकरा वाजेपर्यंत निघतो, गाडीला खर्च आहे तर तिथं आता गेल्यावर बघतो. निघतो मी आता थोड्या वेळात. काय आता मी जाणार होतो मानकोलीला, बट नाही गेलो अकराला. आता तुम्ही बघू शकता सव्वा बारा, I mean साडेबारा वाजलेत. आणि आता मी जेवतो आणि मग जातो, कारण की थोडासा मला काम पण होता, थोडा एडिट करायचा होता, क्लायंटचा एडिटिंग करून द्यायचं होतं. तर त्याच्यात थोडा हे झालं, टाईम स्किप केलं ते मी. आणि आता जेवण करून मी जातो. बघूया जेवायला काय केलं आज, दाखवतो मी. तर बोटे चालल्यात, वावीचे बोटे आणि रसा पण केले. तर आता मी पहिले जेवून घेतो आणि मग आपण जाऊया मानकोली. तर गाईज आता मी निघलो आहे. ही आहे आपली गाडी, हिला आज सर्व्हिस करायचं आहे. जाऊया.
तर काय एक गोष्टीचा तुम्ही विचार करत असणार की मी एवढा हे काय गुंडलून काय म्हणजे मास्क लावलंय, एवढं कवर का झालंय, तर ते तुम्हाला पुढे समजणार, कदाचित दिसलं तर दाखवणार नक्कीच. चला निघूया आता. तर काय जी गोष्ट मी तुम्हाला बोलत होतो ना, मी एवढा कवर का झालाय, ती गोष्ट बघा समोर आहे. म्हणजे बघा ह्याच्याच मुलं ह्याच्यात धूल एवढी उडते, ती बघा, ती बघा समोर बघा, धूल एवढी उडते की ती पूर्णपणे नाकात वगैरे जात आहे, म्हणून मी एवढा कवर होऊन निघलोय. तर चला जाऊया आता आपण. धूल बघा फक्त तुम्ही, धूल बघा. कामासाठी येतो तो काम तर झाला नाही, गॅरेजवर गर्दी होती आणि तो बोलत होता की आता एकला बंद कर, तो काम तर झाला नाही. आता बघूया पेट्रोल टाकू, पेट्रोल टाकूया आणि आता मी घरी जातो. खरं पर्याय नाही माझ्यावर, आता चाललो घरा. पेट्रोल पेट्रोल तर टाकून झाले. माझा मानकोलीला येऊन काही उपयोग तर नाही होला. आता मी जातो डायरेक्ट घरा, बघू दुसरं काय करायचं आता. उद्या यावं लागेल मला परत.
Five minutes later.
तर पोरांनो आता मी येलो डोंबिवली स्टेशनला, तुम्ही बघू शकता. डोंबिवली स्टेशनवर येवाचं कारण काय माहिती आहे का तुम्हाला? हे यो माणूस, कारण मी भाई घरात बसलो कालचा ब्लॉग एडिट करीत, याने मला कॉल केले, बोलते कया, बोलते मला, बोलते घ्यायला येते का डोंबिवली स्टेशनला. आणि
भाई माणूस असाच येत नाही. एक ना आपला रेडबुल वाला मोजिटो आणि पेट्रोलची लालच दिली म्हणून आलाय हा माणूस.
काय लालची बुरी बला या गोष्टीला नजरअंदाज करते वेळी मी आलो इथं. जाऊ द्या आता काय करणार दुसरं, आता आपण जाऊया पुढे, काय होतं बघूया. आणि एक गोष्ट मी तुम्हाला सांगायला नक्कीच विसरलो, ते सांगणार होतो यार, याच्यामुळे विसरलो, जाऊ दे नंतर आठवण आली तर सांगतो.
वा,
आता मला आठवलं, ते सांगायचं होतं मला तुम्हाला. सकाळी तुम्हाला माहितच असेल की मी गेलतो मानकुली गाडीची सर्व्हिस करायला, पण तुम्हाला माहितच असेल परत घरात. तर तुम्ही त्याच विचार करत असाल मी डोंबिवलीला कसं आलो, तर डोंबिवलीला येवाचं हेच कारण आहे. त्याने मला कॉल केला, बोलते ये, बोलते मला घ्यायला. मी याला एकच सांगेल, तुझ्यावर एक सोल्युशन आहे या गोष्टीचं, जर तुला डोंबिवलीला घ्यायला लागत असेल तर भाई तू कॉलेज सोड यार, असं पण कॉलेज करून कोणता उपयोग नाही भाई.
एक कॉलेज सोडला तर मज्जा कशी येणार, बरोबर का नाही? ह्याच्यासोबत काय मज्जा करणार, घरात बसून राहतो गेम खेळत हा.
काय तुम्हाला माहित आहे मी काय करता. आता आता तुम्हाला ना तीनशे पासष्ट दिवस मी दाखवणार आहो मी काय करता त्या दररोजचे. मग तुम्ही स्वतःहून कमेंट मध्ये बोला की करता की नाही, म्हणजे माझ्यावर जो दोष लागलाय तो खरा आहे की नाही त्या तुम्हाला समजेलच नक्की आता. कारण की आता तुम्हाला मी सकाळीच सांगितले की आता कालपासून मी डेली ब्लॉगिंग चालू केले आणि दररोजचा माझा ब्लॉग येतील. हे गोष्टी तुम्ही मला सपोर्ट पण करा, एक लाईक पण ठोका ना, सबस्क्राईब पण करा नक्कीच.
भेटूया थोड्या वेळात. मी यो यो ब्रिज बघताना समोरचा, हे ब्रिजच्याच मुला सगळा होले, हे ब्रिजच्याच मुला सगळा होले. कला कारण माहित आहे का, हे ब्रिज ब्रिजच्या मुला डोंबिवली स्टेशन जवळ झाले आम्हाला. डोंबिवली स्टेशन जवळ झाले, त्याच्यामुळे हे बाई असं मागे लागले माझे. बस नाही मला ऑप्शन, पण नाही भाईला त्रास ठेवायचा मनात मला दुसरी कामा नाही दुसरी.
त्याला काम आहे, फ्री माणूस आहे, तेव्हा बोलवायला लागतं आपल्याला. माणूस आपलाच आहे.
पण व्ह्यू भारी येते काही नाही. तर पोरांनो, आता आम्ही पोचलो मुझे तो पिवाला इतकी जागा नाही होत तो आमचा माणूस. जर तुम्हाला डोंबिवली ब्रिजच्या रंग जर मोजिटो पिवायचा असेल ना, याचे रंग एक नंबर बनवते भाई, काही बी बोल.
भाई येच माणसाची मुला माझे किसक रिकामी होतात.
ही गोष्ट एक चांगली आहे याची, नाही तर मला ऑप्शन नव्हता याच्याशिवाय काही दुसरा, मग याने मला असाच फसवला असता.
बघला
ह्यो कोणचा
कच्ची केरी
कच्ची केरी
ना आपला या दे ना वावाच जे कच्ची कैरी कसा लागते?
वा वा
कच्ची केरी कसं लागते लागते कसं लागते
त्या ट्राय करता, त्या ट्राय करतात ते. अरे आपण हेल्मिक्स करणार होतो ना उद्या, उद्या उद्या डबल कॉल करीन तुला.
हेल उद्याचा आद्याचा प्लॅन बनवून घेते. काही खावलंच तर चांगलं होलं,
गाईज याला होतं उद्या परत डोंबिवली बोलणार आहे मी. आता हेल मिक्स करून पिणार आम्ही उद्या.
काही खावलंच तर चांगलं होलं असतं काय, पण जाऊन दे आता काय करशील.
कच्ची
आमचा वेटर वेटरने आता दिले त्या गोष्टीचा फायदा आहे काय, एलो पण जरा चिल्ड होलो. आता आणशे लगे आपण जर जिमला ह्यो तर नाही जात, ह्यो तर कामाला जाल डायरेक्ट
टाइम काय भेटते रे जिमला जायला? इच्छा असते रे, टाइम
हे लुकडे
लुकड घरात नुसता.
बघ बघ बघा बघा भाई बघा.
हात लाव इथं, हात लाव ना तू इथं हात लाव.
आज हो ना बॉडी दाखव ना अशी काढून
तो कसा लागते?
स्ट्रॉ चुकीची दिले म्हणा.
स्ट्रॉवाला आर्ग्यू करायला लागला काय तो. जाऊन दे, बघूया आपण. तर काय मी आता जस्ट घरी पोचलोय ना, आता मी चाललोय जिमला. तुम्ही बघू शकता जिमला पोचल्यावर बघूया आता काय. आता मी पोचलो जिमला, बघू आता जिम मध्ये कोण कोण आहे. मला तर जास्त कोणी दिसत नाही, गाडी वलखीची तर नाही वाटत. बघू कोण कोण. हा हम्म एक आयुष, आयुष तर जिम तुझा कोण नाही.
लाईट लावला आता जस्ट गेले सगळं.
तर काय आता मी जिम मध्ये आल्या, आता आपण पहिले जिम करून घेऊ आणि थोडं हो पहिले स्टार्ट करू जिम. आज आपला आहे बॅक आणि बायसेप. काय आपल्याला सोम भेटलेला आहे. सोम काय झालं, काय एवढा बेचैन काय तू?
बॉटल दिली
आयुष तुम्ही काय केले का, तुम्ही काय केले का?
हा माझी भेटली
मग तुझीच एकट्याची कला काय बा, तुझीच एकट्याची गायब कला बॉटल
तू सर्व आहे जिम मध्ये.
आई हे माझ्यावर शेअर करते हो.
चल येतो
हॉटेल
चल आता
बघू तर ये, गवसू तर ये, येडा ऐसा काय जाते. अरे गवसू ये, भेटल.
मग दे ना, मग दे ना.
अरे मिनी नाही घेतली गवस ना काहीतरी गवस सगळं. नॉर्मली माझ्या पण चावेला पोतान नो डाऊट काडी आणल्यावर विषय जागाव गावात जाय तुला डाऊट नाही जाणार. तवर तरी तवर तरी कोणी या नसेल ब्रुटल. नाही रे, बघू इकडे काय बघू थांब.
बाबा हे विषय कवलं. एक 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 गावचा गेला तो निघून जातो.
बॉटल तरी कशी कोणी तुझी लपवली?
क्रिकेट.
हे याक अपना टाइम आएगा. कोणची हे तुझीच आहे का? अरे यार कोण कसा कोणी असेल आवर बेकार लपवले. तर कसा वाटते तुला बॉटल भेटल्याबद्दल? मिनी मिनी गावसून दिली पाहिजे काय आवरा गवस तर बिचाराला भेटली नाही, मिनी गावसून दिली.
तू नाही पिंदू बघ ना तू, हे म्हशीच्या मागे ते म्हशी, ती त्या तीन, त्या तीन ना त्या दोन, त्यांच्या मागे नाही ना, तिथे एक म्हशी मागे.
भलाईचा जमाना नाही रे लागायचं, जाऊन दे, सोडून द्या, नको येऊ.
चल येतो.
काय रात्रीचे वाजले आता दहा आणि जेवण झालेलं आहे. आणि आता मी थोडं आलो इथं चालायला पण आलो होतो आणि हिमांशू वर आहे, आम्हाला थोडी व्हिडिओ एडिट करायची होती, त्याच्याबद्दल पण थोडं बोलायचं होतं, कसं काय ते एडिट करून द्यायचं होतं क्लायंटचं, त्यासाठीच आलो आम्ही इथं. हा बघू शकता इथं येऊन बसले हिमांशू. तर कसं वाटतं भावा तुला? एडिट मारले बरोबर पुरांदो वाशाने एडिट करीत घेतले वाशाने. तर परंतु आजच्या ब्लॉगसाठी फक्त आवराच, आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Good bye.